आपलं गव्हर्नमेंट आपल्यासाठी अनेक scheme लॉन्च करत असतं, पण त्यातील फक्त काहीच scheme ना घेऊन आपण अवेअर असतो. आपल्याला माहितीच नसतं की या scheme मध्ये भरपूर फायदा आहे. अशा भरपूर स्कीम्स आहेत ज्यातून गव्हर्नमेंटकडून आपल्याला चांगली रक्कम मिळत असते, त्याचसोबत आपल्याला भरपूर फॅसिलिटीज देखील मिळत असतात, ज्यासाठी नॉर्मली आपण काही अमाऊंट पे करत असतो. तर अशा आपण काही government schemes पाहणार आहोत ज्यातून आपल्याला लाखोंचा इन्कम मिळेल. चला सुरू करूयात. त्याआधी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली scheme आहे ज्यामध्ये सरकार आपल्याला पैसे देतात, ती म्हणजे janadhanyojana. ही योजना सरकारने त्या लोकांसाठी सुरू केली आहे जे फायनान्शियली थोडे मागे आहेत, थोडे वीक आहेत. पण या स्कीमच्या बेनिफिटमुळे ही scheme सगळ्याच ग्रुपमध्ये जवळपास पॉप्युलर होत चालली आहे. नॉर्मली काय होतं की आपण बँकेत खातं उघडायला जातो आणि कोणत्याही बँकेत मिनिमम एक हजार रुपयापासून ते पाच हजार रुपयांपर्यंत डिपॉझिट करणे कंपल्सरी असते. अशा सिच्युएशनमध्ये जी लोक फायनान्शियली थोडी मागे आहेत त्यांच्यासाठी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि बँक अकाउंट उघडण्याची आयडिया ते ड्रॉप करतात. हीच गोष्ट लक्षात घेऊन बँकेसोबत लोकांना जोडून ठेवण्यासाठी भारत सरकारने हा डिसिजन घेतला. या स्कीममध्ये कोणतीही भारतीय व्यक्ती कोणत्याही नॅशनलाइज बँकेमध्ये झिरो बॅलन्सने खाते उघडू शकते. आणि हो, झिरो बॅलन्स व्यतिरिक्त देखील या स्कीमचे भरपूर फायदे आहेत. हे अकाउंट उघडून सहा महिन्यांनंतर तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळते. यामध्ये दोन लाखांचा ॲक्सिडेंशियल विमा देखील तुम्हाला मिळतो. याचसोबत तीस हजार पर्यंतचं लाईफ कव्हर तुम्हाला मिळतो. तुमच्या खात्यासोबतच फ्री मोबाईल बँकेची सुविधा देखील तुम्ही मिळवू शकता. तसेच सरकारी योजनेचे जे काही पैसे असतील ते डिरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. याचसोबत नॉर्मल बँकेच्या ज्या काही सुविधा असतात त्याच तुम्ही या अकाउंटमधून मिळवू शकता, जसं की इंटरेस्ट आणि डेबिट कार्ड. अकाउंट उघडल्यानंतर आपल्याला रुपेचं डेबिट कार्ड मिळतं. या अकाउंटद्वारे तुम्ही बँकेकडून पाच लाख रुपयांपर्यंतचे लोन देखील मिळवू शकता. जर तुम्हाला पैसे न देता अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्ही प्रधानमंत्री जनधन योजनेचा लाभ घेऊ शकता. नेक्स्ट योजना आहे ती म्हणजे मुद्रा योजना. या योजनेचा उद्देश लघु उद्योग आणि ऑन्टरप्रोनर्सला सहकार्य करणे हा होता. या स्कीममधून गव्हर्नमेंटने बँकेसोबत टायप केलाय, जेणेकरून कमीत कमी डॉक्युमेंटेशन करून तुम्हाला लोन मिळते. या योजनेमधून तुम्ही तब्बल दहा लाखांपर्यंत लोन मिळवू शकता. यामध्ये लोनचे तीन प्रकार आहेत, ते म्हणजे शिशु, किशोर आणि तरुण. पहिले पाहूयात शिशु. यामध्ये तुम्ही पहिल्यांदा कोणताही बिझनेस सुरू करत असाल किंवा तुमच्याकडे वेगळी युनिक आयडिया असेल तर यासाठी तुम्हाला पाच लाख रुपयांपर्यंतचे लोन मिळते. यामध्ये इंटरेस्ट रेट फक्त एक टक्का म्हणजेच बारा टक्के वर्षाला. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे पैसे तुम्ही पाच वर्षाने रिटर्न करू शकता.
त्यामुळे निवांत तुमचा बिझनेस करा आणि पाच वर्षाने यांचे पैसे परत करा. दुसरा प्रकार आहे किशोर. यामध्ये तुमचा अगोदरच एखादा बिझनेस असेल तर तुम्ही या योजनेमार्फत पन्नास हजार रुपयांपासून ते पाच लाखांपर्यंत लोन मिळवू शकता. या लोनवर इंटरेस्ट रेट बँकेवर डिपेंड करतो, त्यामुळे मी एक्झॅक्टली सांगू शकत नाही. तुम्ही ज्या बँकेतून लोन घेता त्या बँकेवर इंटरेस्ट रेट डिपेंड करतो. पुढील प्रकार आहे तरुण. यामध्ये तुमचा ऑलरेडी एखादा चांगला बिझनेस आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता मला बिझनेस आणखी ग्रो करायचा आहे, आणखी वाढवायचा आहे, त्यासाठी तुम्हाला लोनची आवश्यकता असेल तर तुम्हाला तब्बल पाच लाखांपासून ते दहा लाखांपर्यंत लोन सहज मिळते. यामध्ये इंटरेस्ट रेट हा बँकेवरच डिपेंड असतो. यामध्ये लोन घेण्यासाठी फार कमी डॉक्युमेंट्स लागतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला बँकेला जास्त चकरा मारायची गरज पडत नाही. मुद्रा लोन घेणाऱ्या सबस्क्रायबर्सना एक कार्ड दिले जाते, ते म्हणजे मुद्रा कार्ड. या कार्डला तुम्ही अगदी तुमच्या डेबिट कार्ड प्रमाणेच यूज करू शकता. तर कशी वाटली ही scheme कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील scheme पाहूया, ती म्हणजे स्टँडअप इंडिया. बेसिकली ही scheme स्त्रियांसाठी सुरू केली आणि एस टी व एस सी कॅटेगरीमधील ऑन्ट्रप्रनरसाठी ही योजना यांना एम्पॉवर करण्यासाठी सुरू केली गेली. आता तुम्हाला शंका असेल ती मी सॉल्व्ह करते. यामध्ये वुमन ही कोणत्याही कम्युनिटीमधून बिलॉंग करू शकते, ती या स्कीमसाठी एलिजिबल आहे. पण जर तुम्ही मेन असाल म्हणजेच या स्कीममध्ये तेच पुरुष एलिजिबल असतील जे एस सी व एस टी कम्युनिटीमधून बिलॉंग करतात. या स्कीम मार्फत तुम्ही कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून दहा लाख ते एक करोड पर्यंतचे लोन मिळवू शकता. म्हणजेच तुम्ही एस टी व एस सी मधून बिलॉंग करत असाल किंवा तुम्ही एक स्त्री असाल तर तुम्ही कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून तब्बल दहा लाख ते एक करोड रुपयांपर्यंत लोन मिळवू शकता. इथे मी एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ही scheme शेती विभागावर अप्लाय होत नाही. तुमचा दुसरा कोणताही बिझनेस असाल, कोणताही व्यवसाय असेल तर तुम्ही हे लोन मिळवू शकता, पण हे लोन शेतीसाठी एलिजिबल नाही. पुढील scheme आहे aayushman bharat yojana. ही scheme खूप महत्त्वाची आहे, जास्तीत जास्त लोकांना याची खूप गरज पडते. यामध्ये तुम्हाला पाच लाख रुपयांपर्यंतचा free of cost per family per year medical cover मिळतो. म्हणजेच तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीला काहीही झाले तर गव्हर्नमेंट तुम्हाला पाच लाख रुपयांपर्यंत इलाज करण्यासाठी मदत करते. बेसिकली ही scheme त्या लोकांसाठी सुरू आहे ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे किंवा ज्यांच्याकडे इलाज करण्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. पुढची आणि शेवटची scheme आहे skill india, म्हणजेच प्रधानमंत्री कौशल विकास योजना. जर तुम्ही बेरोजगार आहात, तुमच्याकडे जॉब नाहीये किंवा तुम्हाला कोणतंही नवीन स्किल शिकायचं आहे, कोणत्याही मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन मोठी रक्कम तुम्ही भरू शकत नसाल, तुम्ही फायनान्शियली वीक असाल आणि तुम्हाला वाटत असेल की मला हे स्किल शिकायची खूप गरज आहे, तर घाबरायची गरज नाहीये, कारण गव्हर्नमेंटने ही scheme तुमच्यासाठीच आणली आहे.
इथे गव्हर्नमेंट तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड करते. तसेच तीन महिन्यापासून सहा महिन्यांपर्यंत या कोर्सचा कालावधी असतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कोर्सेस तुम्हाला जॉब रेडी बनवतात. यातून तुम्ही एक चांगले करिअर घडवू शकता. यामध्ये काही कोर्सेस आहेत ज्यांची नावे मी तुम्हाला सांगते. पहिले आहे कॉम्प्युटर ट्रेनिंगचा डिजिटल मार्केटिंग. तसेच यामध्ये तुम्ही प्रोग्रामिंग शिकू शकता, मेकअप आर्टिस्ट देखील बनू शकता आणि ग्राफिक डिझायनरही बनू शकता. विचार करा, या सगळ्या कोर्सेसचा तुम्ही फायदा घेऊ शकता. हे सगळे भारीतले कोर्स तुमच्यासाठी सरकार फ्रीमध्ये लॉन्च करतंय. एवढंच नाही तर हे सगळे कोर्सेस कंप्लीट केल्यावर गव्हर्नमेंट तुम्हाला एक सर्टिफिकेट देखील देते आणि याचसोबत गव्हर्नमेंटकडून तुम्हाला पाच ते दहा हजार रुपये पण मिळतील. यामध्ये तुमच्यासाठी प्लेसमेंटची फॅसिलिटी देखील आहे. गव्हर्नमेंटने भरपूर कंपन्यांसोबत टायप देखील केला आहे, ज्यामुळे तुमच्या स्किल्सनुसार तुम्हाला जॉब देखील मिळतील. कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा.